असा एक बसतो बरं, असा एकदम रिलॅक्स है ना, असा एक रिलॅक्स बसतो. काही माणसं असं बसतात बघा, असं.
हो.
काही माणसं असं बसतात, असं इकडच्या बाजूला. तर हे असं बिलकुल बसायचं नाही. काही जण असं बसतात, म्हणजे असं, असं. काही जण असं बसतात इथे, काही जण असं असं बसतात है ना. काही जण अं, समजा आता माझा पाय इकडे असं बारीक नाही ना, मी मोठा आहे ना, त्याच्यामुळे काही जण असं पण बसतात. तर ते नाही काय इकडून इकडे असं पाय जातो ना, तर माझा जाणार नाही, तर तसं एक बसतात लोक. काही जण असंही बसतात असं, हं?
हो.
काही जण असं बसतात, काही जण असं बसतात, काही जण असं बसतात. तुम्ही जर कुठेही गेलात ना मीटिंगला, तर ह्या बसण्याने तुमचा प्रभाव नाही पडत. तुम्ही ज्या वेळेस तुम्ही जाणार आहात, तर पहिली गोष्ट म्हणजे बसायचं, त्याच्या अगोदरची जी प्रोसेस आहे ना तुमची, तिकडून येऊन चालत, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिकडून येणार आहात, चालत येणार आहात, आणि समजा हा दरवाजा लावलेला आहे आणि तुम्ही आतमध्ये येत आहात, तर ती एक पद्धत असते आणि ही एक पद्धत. तर बसताना पहिली सांगतो तुम्हाला की तुमचा एक पाय जो आहे, एक पाय राईट लेग असो किंवा लेफ्ट लेग असो, जर तुम्हाला ही आरामदायी चेअर दिलेली आहे तर हे दोन हात असे याच्यावरती टेकले गेलेले पाहिजेत. पाठीमागे व्यवस्थित हे ते थोडंसं चिटकलं गेलं पाहिजे, पण अशी मान नको, तर मान अशी राहिली पाहिजे. एक पाय हा कुठे माझा थोडासा पुढे, दोन पाय हात असे आणि दोन हात माझे हे असे असले पाहिजे.
पुढे.
हे एवढे जर एवढं असतील तरी चालते, जर असं असेल तरी चालेल, पण असं डोकं टेकून बसू नका. हे असं. आता हे एकच पाय असा पुढे का ठेवायचा, त्याच्या पाठीमागचं रिझन काय? बरं, आता हे पुरुषांनी करायचं बरं का, हे महिलांसाठी नव्हे, हे पुरुषांनी असं करायचं. कारण ज्यावेळेस माणूस एक पाय पुढे ठेवतो तर समोरचा जो व्यक्ती आहे तो आपल्याशी कम्फर्टेबल आहे की नाही, जर त्याचा समोरच्याचा एक पाऊल जर पुढे आलं किंवा तुम्ही जसं बसलेला, जर समजा असं बसलेला तर त्याचे दोन्ही पाय समोर आले की नाही हे तुम्हाला कळायला लागतं. नाही आला तर एक कधी कधी आपण काय करतो, हे दोन्ही पाय असे मागे टाकून असं बसतो बघा, आणि पाय दुखतात ना आपले कधी कधी, असं होतं. कधी कधी आपण हे चूक बसायचं ना, असं नाही बसायचं. ज्यावेळेस तुम्ही जाणार ना त्यावेळेस सरळ एक पाय असा आणि एक पाय असा असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही महिला म्हणून बसणार आहात ना तर शक्यतो तुम्ही तुमचे दोन्ही पाय जे आहेत ना, जर समजा तुमचा ड्रेस कोड कसा आहे यानुसार असणार आहे. जर समजा तुम्ही साडी परिधान केलेली आहे, जीन्स पॅन्ट परिधान केलेली आहे, तर तुम्ही नॉर्मल असं बसा. पण ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट कपडे घातलेले आहेत तर त्यावेळेस हे दोन पाय असे करून किंवा असं करून न बसता दोन्ही पाय आपले क्लोज कसे राहतील त्यावरती जास्तीत जास्त फोकस करा. आणि हे जर झालं तर ह्या दोन मुली मगाशी बसल्या होत्या बघा, हे जे पाय आहे इकडे जो नाही का टाकला होता त्यांनी, तर त्या दोघींनी तर तसं बसा, ज्याच्यामुळे तुम्ही सेफ आणि सुरक्षित आहात आणि तुम्ही बिनधास्त जे तुमचं कम्युनिकेशन आहे ते हे दोन्ही हात असे ठेवून कंटिन्यू करा, ते अधिक बेस्ट राहील. आता दुसरं महत्वाचं की तुम्ही इकडून येताना कसं येताय हे एकदा दाखवा. आणि समजा हे एखाद्या बॉसचं ऑफिस आहे, कोणाचं तरी ऑफिस आहे, आणि त्या ऑफिसमध्ये तुम्हाला इंटर करायचं आहे, आतमध्ये यायचं, तर तुम्ही कसं आला पाहिजे? तर पहिल्यांदा सर तुम्ही जाऊन या तिकडे. तुम्ही ते हात बांधून बिलकुल बसायचं नाही. या तिकडून मोबाईल काढा खिशातला, खालच्या खिशात ठेवा, तुमच्या खालच्या खिशात ठेवा, वरच्या खिशात ठेवायचाच नाही मोबाईल, कारण त्याने कधी कधी आपल्याला हार्ट अटॅक वगैरे पण येऊ शकतो. तर त्यांचं रेकॉर्ड कर म्हणजे लक्षात येईल. ये इकडे, हां या तुम्ही आतमध्ये. आता हा दरवाजा लावलेला आहे. हां येस, बरं एवढाच आहे. हां तुम्हाला यायचं आतमध्ये या, एवढाच आहे. तुम्हाला जसं यायचं तसं या, विचारून या, नाही कसं नॉक करून या, काय करायचं ते करा. हां येस, हां ओके. हे कसं केलं त्यांनी बघा तुम्ही.